लोणारात पुन्हा ढगफुटीची भीषण झड. धाड येथे युवक पुरात अडकला. तीन पत्रावर बसून मदतीची याचना. नदी नाले एकत्र, शेतात पाणीच पाणी. देऊळगाव कुडाळचे सांडवे फुटले. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यावर निसर्गाने पुन्हा एकदा आपला कोप दाखवला आहे. आज 22 जुलैच्या पहाटेपासून जोरदार व ढगफुटी सदृश्य पावसाने परिसरात हाहाकार माजवला आहे. नद्या नाले एकत्र झाले असून शेत जलमय झाले आहे. धाड गावाजवळील नदीकाठावर एक युवक पुराच्या पाण्यात अडकला असून तो तीन पत्रावर बसून मदतीसाठी आर्त विनवणी करत होता. गावाजवळील सांडवे फुटल्यामुळं पाणी रस्त्यावर शिरले आहे. लोणार शहरात जनजीवन विस्कळीत झाले. हिरड, बोरखेडी, गुंधा या गावातही पावसाने मोठं नुकसान केलंय. स्थानिक प्रतिनिधी नंदुभाऊ मापारी प्रशासनाच्या सतत संपर्कात असून मदतीसाठी यंत्रणा तैनात करण्याचे काम सुरू आहे. पावसाचं थैमान अजूनही सुरूच आहे. शेतकऱ्याचे हात पोचण्याआधीच नव्याने दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हे फक्त हवामानाचं संकट नाही, तर ग्रामीण भागातील जनतेच्या सहनशीलतेची कसोटी आहे. प्रतिनिधी प्रणव वराडे, Adhunik Kesari, लोणार.